नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम खमंग खुसखुशीत असं उपवासाचे राजगिरा थालीपीठ बनवणार आहोत. तर थालीपीठ हे खायला एकदम टेस्टी लागते, खूप खमंग असे हे लागते. तर तेच तेच उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा एकदा असं हे थालीपीठ नक्की बनवून पहा. फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते आणि कुठलीही पूर्वतयारी अजिबात करायची गरज नाही. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे 2 कच्चे बटाटे घेतले आहेत, त्याची वरची साल काढून घेतली आहे व नंतर आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झाल्यानंतर आपल्याला ते पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे बटाट्याचा किस, म्हणजे त्यातील स्टार्च पूर्णपणे निघून जाते. तर इथे छान किस धुवून पिळून एका ताटामध्ये काढला आहे. त्याच्यात चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर ती सुद्धा घालू शकता. नंतर 3-4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि 1 वाटी राजगिराचं पीठ घातलं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे थालीपीठाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवण्यासाठी खूप थोडं पाणी लागतं, थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पीठ पातळ करायचं नाही. तर बघू शकता इथे थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ छान असं मळून घेतलं आहे. उपवासाला हे थालीपीठ झटपट बनवून तयार होतं, त्यामुळं जर साबुदाणा वगैरे भिजत घालायचं विसरला असेल तर याचं हे थालीपीठ झटपट नक्की बनवून पहा. तर इथे बघू शकता पीठ छान मळून झालं आहे. आता लगेच याचं आपण थालीपीठ बनवून घेऊया. तर छोटासा गोळा इथे मी घेतला आहे आणि तव्यावरती थालीपीठ हे मी थापणार आहे. तर इथे तव्याला मी तेल लावलं आहे, हे उपवासाला चालतं ते शेंगदाण्याचं तेल आहे किंवा तुम्ही तूपही लावू शकता. आणि हे थालीपीठ याच्यावरती थापून घ्यायचं आहे. तेलाने व्यवस्थित तवा ग्रीस करायचा आहे, म्हणजे थालीपीठ नंतर व्यवस्थित निघते, मध्ये तुटत नाही. आणि याला होल पाडून घ्यायचा आहे. या बनवलेल्या होलमध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे आणि साईडने सुद्धा तेल सोडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं थालीपीठ भाजलं जातं. आता गॅसवर तवा ठेवून हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे आणि मिडियम गॅस ठेवला आहे. बघू शकता थोडंसं थालीपीठ खालून भाजलं गेलं आहे. आता पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया. दोन्ही साईडनी छान रंग येईपर्यंत थालीपीठ भाजून घेतलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर दुसरं थालीपीठ मी इथे दुसऱ्या तव्यामध्ये थापून घेतलं होतं, ते सुद्धा शेकून घेऊया. किंवा तुम्हाला त्याच तव्यामध्ये बनवायचं असेल तर थोडासा तवा थंड होऊ द्यायचा व नंतर थालीपीठ थापायचं, म्हणजे तव्याला चिटकत नाही, व्यवस्थित थापले जाते. तर इथं आपले राजगिऱ्याचं खमंग असं थालीपीठ बनवून तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असं हे खुसखुशीत खमंग तयार झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.